सराईत गुन्हेगार आदित्य माने व समर्थ कांबळे यांच्यावर पोलीस आयुक्तांनी MPDA कायद्यान्वये स्थानबद्धतेची कारवाई केली आहे. लोकांमध्ये दहशत पसरून वेठीस धरणाऱ्या दोघा सराईत गुंडांना पोलीस आयुक्तांनी MPDA कायद्यान्वये स्थानबद्धतेची कारवाई केली आहे. आदित्य शैलेंद्र माने वय 23 राहणार न्यू थोबडेमळा देगाव रोड आणि समर्थ प्रवीण कांबळे वय 24 राहणार आवसे वस्ती अमराई अशी त्यांची नावे असून त्यांची पुण्याच्या येरवडा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. आदित्य माने याच्या विरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात जीवघेण्या हल्ल्यांसह खंडणी, जबरी चोरी, मारामारी, धाकतपटशा असे 5 गंभीर गुन्हे नोंद असून यापूर्वी त्याच्यावर 3 वेळा प्रतिबंधक कारवाई झाली होती. तरीही त्याचे वर्तन न बदलल्याने पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी 13 ऑक्टोबरला त्याच्यावर MPDA अंतर्गत स्थानबद्धतेचा आदेश जारी केला. तर समर्थ कांबळे याच्यावर 4 गंभीर गुन्हे नोंद असून हद्दपारी आदेशाचे उल्लंघन करून त्याने गुन्हे सुरूच ठेवल्याने 15 ऑक्टोबरला त्यालाही स्थानबद्ध करण्यात आले आहे. दोघांनाही येरवडा कारागृह पुणे येथे दाखल करण्यात आले असून ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, प्रताप पोमण तसेच गुन्हे शाखेचे अधिकारी यांच्या संयुक्त पथकाने केली आहे.